थोडा फोटो नको होता झाला मोबाईल माझा मागे पीछे येतो.
तर मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे आहात ना? बरे असालच. तर आज आपण आलो आहोत कृषी प्रदर्शन बघायला चिपळूणचा. बघू शकतो, सोबत आहे हर्षद. आणि आता आपण एंटर करूया इथून. असा मोठा असा परिसर आहे, बघू शकताय. आता एंट्री कुठून आहे ते बघूयात आपण. चला तर मित्रांनो, आता इथून एंट्री आहे, बघू शकता.
हेलिकॉप्टरने एंट्री झाली आपली.
<laughs> हा एंट्रन्स आहे सगळा. आपण जाऊया तिथून. आता इथून एंट्री केलेली आहे मित्रांनो, एंट्री बघू शकता. सुरुवातीला भारी डेकोरेशन केलेलं आहे यांनी, नारळ वगैरे ठेवलेलं आहे. हे इथं झाडं वगैरे लावले.
आवाज येतो.
हे झाड बघा कसलं आहे मित्रांनो. काय नाव आहे का नक्की काय मला नाव बिव माहिती नाही मित्रांनो, तरी पण बघू शकता कसलं भारी आहेत झाडं.
त्याला इन्फॉर्मेशन आधी माहिती.
तर मित्रांनो, आतमध्ये त्याचं नाव काय रे?
बकासूर.
हां, हिंद केसरी बकासुर आलेला आहे. आपण मेन म्हणजे त्यालाच बघायला आलो आहे. कृषी प्रदर्शन वगैरे एवढं काय नाही, आपण तरी पण स्टार्टिंगपासून दाखवतो तुम्हाला. आता आपण इकडं त्यांच्या खाद्यांच्या एरियात आहे, बघू शकता. भरपूर इथं स्टॉल वगैरे आहेत आणि इकडं सगळे स्टॉल वगैरे आहेत, तर टेंट वगैरे आहेत, बघू शकता. पण आपलं मेन इंटेन्शन आहे बकासुर, तर जाऊयात बकासूरला बघूयात. तू काय बघायला लागलाय?
बकासूर.
जाऊयात.
तुझं खाद्य वेगळं आहे ना.
पशुखाद्य वगैरे आहे. तुम्हाला जर काय आता परचेस वगैरे करायचं असेल, अरे आपला मित्र देवांग पण भेटलेला आहे, बघू शकता.
इकडनं डायरेक्ट कसं जायचं जरा सांगितलंस तर बरं.
तुला ते इम्पॉसिबल आहे.
पडद्या बिडद्या खालनं असं कुठनं घुसता आलं तर?
नाही नाही, डायरेक्ट तिकडं. हा, मग त्या साईडने जायचं ना. तू बैल बघायला आलायस काय? मग तिकडनं जायचं नाही,
चल ये.
कुठनं?
पाठच्या साईडने पण रस्ता होता.
हा, मित्रांनो, आम्हाला अशी बातमी समजली आहे की 6 वाजेपर्यंत आहे बकासुर, तर आपण लवकर लवकर जाऊया आणि बघूयात बकासूरला. तरी स्टॉल कधी संपतील काय समज काय माहिती नाही, तरी जाऊया, चालत चालत राहूया आपण. मित्रांनो, पुष्पाची ब्रँडिंग दिसली आता आम्हाला, तुम्हाला दाखवतो. ये तुटेगा नाही साला. चाले बाजार कधी संपणार यांचा काय समजत नाही. अरे वरणा वरणा. मित्रांनो, हा अडकलेला आहे म्हणून एकदा.
ये चल.
हो, केल्या बाय भेटलेला आहे. तर आता आपण आता जाऊयात लगेच आणि बघूयात बकासूरला.
इथं बकासूर समोर.
हा बघा, इथं गर्दी, क्राऊड बघू शकता मित्रांनो, भरपूर आहे.
आणि आम्ही आलो.
उद्या तुम्हाला खुर्च्या.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे सन्मान्य कुलगुरू सन्मान्य डॉक्टर संजयजी भावे सर, कोकणातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ पत्रकार सन्मान्य मधुकरजी भावे, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे सन्माननीय चेअरमन आदरणीय सुभाषराव चव्हाण साहेब, त्याचबरोबर वाशिष्ठी मिल्क कॅन्टीन प्रोडक्टचे सन्माननीय चेअरमन आदरणीय प्रशांत यादव साहेब.
मित्रांनो, गर्दी खूप आहे, बघू शकता. उभे आहे, बघू शकता.
चल, काय विषय नाही, चल.
तर मित्रांनो, अक्षरशः घामाटलेलो आहोत आम्ही बकासूरला बघायला.
काम टाक.
आणि इथं वरती काय रे,
वरती नको.
काय ते लाईनी लागलेत.
अरे ते झोपडी कशी असते ते दाखवतायत रे.
मग आपण झोपडी बघायची ना, एवढं काही हे नाही, एवढं खास नाही.
आपण गावची माणसं, चल.
हा कुठला ते आपले चिपळूणचे म्हणजे कोकणातलेच वाटतात.
तो बैल बघू रे.
आणि तुम्हाला मित्रांनो वाशिष्ठीचा हे दाखवतो, सेम टू सेम वाशिष्ठी सारखा केलेला आहे.
तो पण कोपरीच बैल आहे. इकडे दोन करून आहे. हा बैल इकडं आहे, हा झाड आहे, तो पण आहे. टाकी
एक नंबर आहे ना.
नाव काय बाबा सांगायचं?
नाव काय याचं?
सोनी.
कुली सुनी.
सोनी सोनी.
सोनी.
कुठनं आलायस तू?
आमडस.
आमडस काय म्हणजे आपलेच इथलेच आहेत.
त्याचं नाव सांग.
कुणाचं?
तो कोणाचा आहे मग?
तो आपला ना.
तुम्हाला काय?
सुटला तर काय वाट लागेल माहिती आहे काय? ते केवढे केवढे मोठे आहेत रे.
मला कसला वाटतंय बघ. तर मित्रांनो, आता जाऊयात पुढं.
मस्त दिसतो रेडबुल.
ते बघ, नंदी बैल असतात ना, नंदी बैल, तेव्हा ते ती जाऊया, ती इकडं जाऊया. तर मित्रांनो, इथं नंदी बैलच्या जातीतला आम्हाला बैल दिसलेला आहे एक. हा बघा.
शिंग पाहिजे.
आणि हा बघू शकता मित्रांनो. आणि असे भरपूर आहेत तिकडं. तर आता आपण जाऊया डॉग शो बघायला. हा, ए आई शपथ, <laughs> चिल्ला आला आता.
डॉक्टर सुरू झाला.
आता त्याला उडवलाच असता मित्रांनो. तर आता बघू शकता इकडे या साईडला जाऊया आपण. इकडं उंट वगैरे पण बघितले मगाशी आम्ही. हा, तर बघूयात आता या साईडला. डोळे यांचे लाल लाल झालेत पूर्ण भडक, कसले वाटतायत रे. तो गावठी कोंबडा बघ केवढा मोठा आहे त्यात.
घोडा पण आहे लागा.
हे बुवा वाजलो.
इकडे बघ सागर, सागर.
किती डोळे बघ कसे झाले. त्याच्याचा एक डोळा काळा आहे पूर्ण आणि एक डोळा पूर्ण हे आहे मित्रांनो. त्या डोळा बघा त्या घोड्याचा. हा नाही, तो पांढरा घोडा. एक नंबर. चल अरे सिंग मारा. काय म्हणतोस?
हे ना घोडा लागला बघ.
कोणाला?
लास्ट चावतो तो.
हे असे पर्शियन बघ कसले आहेत. पर्शियन बघ.
मला उचल
चला उलटा.
मला उलट चावला होता हाताला. आम्ही इकडं गेले, समुद्रावर गेलेलो.
हे बघ,
ते त्याचे
हे वूड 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 काहीतरी म्हणतात ना याला, वूड डक.
चावला होता लय आधी तिकडं.
वूड डक्स आहे ते. हे गिना फळ.
कुठला मोबाईल आहे रे तू?
अरे तो एका हल्ला हल्ला. त्याला सांग ते काय ते.
बोल ना.
मागात आणि गेले चोरून घेऊन.
हा. हो, उंदीर आहे.
कितीला, काय किंमत काय जोडी?
1500 रुपये एक.
त्याला जीव नागाला इथं.
नाव काय आहे?
शाहरुख फिमेल आहे.
फिमेल आहे काय? किती महिन्याची आहे?
2 महिने झालेत नुकतेच.
ओके.
2 महिने 10 दिवस झाले.
डबल कोट आहे ना?
हो, डबल कोट आहे. शाहरुख.
तर मित्रांनो, आपला डॉग वाला एक बिगरच्या मालकाला.
आपल्या बिगलच्या मालकाला भेटतो आपण, बिगलच्या मालकाला.
तर तुझ्या कुत्र्याबद्दल एक दोन शब्द सांगा मला.
सेक्रेटरी
कुत्र्याबद्दल दोन शब्द सांग.
सेक्रेटरी सेक्रेटरी
अरे बोल. नाव काय आहे?
टेडी.
किती वर्ष झाली कुत्र्याला?
3 वर्ष. टेडी.
ट्रेनिंग वगैरे केलीस काय? नाही. हे बघा मित्रांनो, तोंडाला याच्या यानेच चावलेला आहे त्याला. यांचा मॅटर आहे परत. आणि आणि असिस्टंट बघू शकता.
हा असिस्टंट आहे, अकाउंट सांभाळतो, अकाउंट.
कोणासोबत आलायस? मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, नाव राधा, जात माहित नाही, उंची 3 फूट फक्त आणि 6 फूट लांबी, 2 वर्षाची आहे. एवढीशी आहे बघा. अरे
ए उभे राहा.
मित्रांनो, गाईचा साईज बघू शकता तुम्ही, एवढ्या छोट्या आहेत. मोबाईलमध्ये दिसणार नाही, हर्षदच्या कमरेपर्यंत असतील. लय बुटके आहेत.
पाहुणे आले तरी गुल पाणीच देतात आपल्याकडे, अजूनपर्यंत ते चालूच आहे. हरे राम कृष्ण हरे, जय हरी.
रामकृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरे. जरा ताई प्रसाद कसं काय वाटतं घरी? छान वाटतं. 5 दिवसात आम्ही केले. मापांचं घर आहे. मी इथं पिटलेवाडीत राहतो, धामणोली पिटलेवाडी, विंदासनीच्या इथं. हरे राम कृष्ण हरे.
किती दिवस लागले घर बनवायला?
5-6 दिवस लागले. मापा वगैरे घालून, मापा मातीची मापा आहेत ते आम्ही ते मापा तयार झाल्याच्यानंतर बांधकाम चालू केलं. बांधकाम चालू केल्याच्यानंतर आम्ही ते बांधकाम पूर्ण झाल्यावर सारवण दिलं. सारवण दिल्यानंतर जमीन वगैरे केली. मग घर आम्ही शिवलेलं वरती पेंडा गवत हे शिवलेलं आहे. आणि घरी जुनी वस्तू आहेत, भांडी वगैरे आहेत. घरी आपल्या खाट आहे, हडपा आहे, पायली आहे, दळण देवाला दळायला जाता आहे.
आणि पाटा आहे, वरवंट आहे, मुसल आहे, काटवट आहे. या घरात इतकं समाधान वाटतं मातीचं घर असल्यामुळं की त्या घरामध्ये आपल्याला फॅन लावा लागत नाही, AC बसवा लागत नाही, एवढा समाधान होतो. आणि उन्हाळ्याच्या दिवशी जर समजा जांभ्याचं घर बांधलं आपण तर त्या घरामध्ये गरम होतो. स्लॅब असल्यामुळे उष्णता असते. स्लॅब हलताना आपल्याला त्या घरामध्ये स्टील वापरावं लागतं. स्टीलामुळे आपल्याला काय होतं, रोगराई वाढत असते. मग ह्या मातीच्या घरात इतकं समाधान वाटतं की आपण जरी फॅन लावला नाही तरीसुद्धा समाधान वाटतंय.
आता हे कशामुळे देताय तुम्ही?
हे कशामुळं म्हणजे आपल्याला हे प्रदर्शन भरलेलं आहे. ह्या आपल्या मुलाबाळांना काय माहीत नसतात, ह्या वस्तूला नाव काय आहे, त्या वस्तूला नाव काय आहे असं जर विचारलं तर त्यांना सांगता येत नाही. ही जुनी पद्धत आहे. ह्या जुन्या पद्धतीची इथं आपल्या इथं भांडे आहेत, तांबे आहेत, पितळेचे भांडे, मोठी मोठी भांडे आहेत तांब्याची. असे ही आपली ताटं वगैरे इथं आहेत. आणि आम्ही आता हे प्रसाद वगैरे देण्याचं काम करतो इथं ह्या घरात.
ओके ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आमच्या इथे आम्ही जेवण बनवतो.
हो,
जेवण बनवून आम्ही इथं दोघं जण आहोत नवरा बायको.
होय काय?
हां,
बरं, आता तुम्ही कुठून आलात?
आम्ही धामणोणे पिटलेवाडी.
ओके,
माझं गाव धामणोणे आहे. मी पिटलेवाडीत राहतो. तालुका चिपळूण आहे, जिल्हा रत्नागिरी.
नाव कसं तुमचं?
Chandrakant Shivram Ude.
Okay okay, thank you, thank you, thank you.
घ्या प्रसाद घ्या.
कार्तिक, त्या बिगलची मजा बघायची रे.
कोण आपला तनिषचा?
बिगल.
बाकी तू काय दोन शब्द बोलणार आहेस का? बोल रे. सगळ्यांपर्यंत जाणार आहे का चिपळूणात?
तो दाखवू चल. नको.
नको, मग आता आपण जाऊया. ए तो ग्रेट ग्रेट डॅन पण आहे वाटतं तर कोपऱ्यात.
चिपळूण पोलीस प्रशासनाचं देखील खूप मोठं सहकार्य.
पुढं आहे.
कुठला डाल्मेशियन आहे काय?
चावणार नाही असंच फ्रेंडली.
एक्साइटमेंट.
किती वर्षाचा आहे?
2 वर्षाचा.
तुम्ही कुठले चिपळूणातलेच काय?
हा, चिपळूण खेरडी.
सर्वप्रथम आपण पॉमेरियन आपण डॉग्स पाहणार आहोत. दुसरी संध्याकाळ आपण अनुभवतोय. डॉग शो सुरू आहे. आजच्या संध्याकाळी सेलिब्रिटी इव्हिनिंग आपण पाहणार. अनलिमिटेड असं मनोरंजन आपणासाठी सेलिब्रिटी इव्हिनिंगच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या हास्य जत्रामधील सुपरहिट.
1 1 2 1 2 3 4 1 2 3 4
आपण डेमोज पाहतोय.
1 2 3 4 1 2 3 4.
डॉग्सला येताना असणारं जे प्रवेशद्वार आपण मोकळं ठेवूया.
हा.
हो. तर मित्रांनो, आता शो बघून झालेला आहे आणि आता आपण जाऊया.
चलो, ग्रुप रॅम्प वॉक पाहतो आपण, जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. Pomeranian dogs group ramp walk या ठिकाणी आपण पाहतो.
हे घर बघा कसलं भारी आहे.
एक जबरदस्त असा इव्हिनिंग आपण पाहतोय डॉग शोच्या माध्यमातून. सगळे डॉग्स आहेत ते ग्रुप रॅम्प वॉक करताना.
उभी संगे पार्वती ओ त्रिशूळ डमरू हाती, उभी संगे पार्वती.
एक नंबर.
तर मित्रांनो, आपल्याला बकासुर बघायचा होता, बकासुर बघून झालेला आहे आणि कृषी प्रदर्शन पण एक नंबर होतं. आपण आता जाऊया घरी. तुम्ही आमचे व्हिडिओ असेच बघत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला, बाय बाय.
Bye bye.